अमर रहे, अमर रहे संतोष देशमुख, अमर रहे, अमर रहे, अमर रहे सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे.
स्वर्गीय संतोष देशमुख यांना न्याय मिळावा या मागणीसाठी मोहोळ तालुक्यातील वाळूज येथील ग्रामस्थांनी उपोषण सुरू आहे. आपल्यासोबत येथील ग्रामस्थ आहेत, काय सांगाल, काय मागण्या घेऊन आपण या ठिकाणी उपोषण करत आहात?
आमचं वाळूज ग्रामस्थातर्फे असं म्हणणं आहे की असणारे सोमनाथ सूर्यवंशी परभणी आणि संतोष देशमुख मसाजोग बीड यांच्यावर जर काय तो अन्याय अत्याचार झाला आहे असा महाराष्ट्रात कुठेही घडू नये. ही फार मोठी हत्या या ठिकाणी झालेली आहे या दोघांची, तरी आम्हाला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. नाहीतर नाही असा जर न्याय मिळत गेला तर सगळी ही महाराष्ट्राची जनता अशीच घाबरी होऊन अनेक गुंडाच्या अत्याचाराला बळी पडली जाईल. त्यामुळं आम्हाला हे जे असणारे सर्व आरोपी, सगळ्यात महत्त्वाचा आरोपी म्हणजे हा जो वाल्मिक कराड आहे, ह्याला या ठिकाणी मोका लागला आहे त्याबद्दल वाद नाही, पण 302चा गुन्हा त्याच्यावर दाखल होऊन हे जे असणाऱ्या मर्डरच्या केसमध्ये त्यालासुद्धा शिक्षा या ठिकाणी फाशीची झाली पाहिजे, असं आमचं वाळूजकरातर्फे सगळ्या ग्रामस्थातर्फे म्हणणं आहे.
आपल्यासोबत आणखीन काय ग्रामस्थ आहेत, काय सांगाल, आपण या ठिकाणी उपोषणाला बसला तर स्वर्गीय संतोष देशमुख यांचं कुटुंबीय देखील आंदोलन करत आहे, तर आपण किती दिवसापासून या ठिकाणी आंदोलन करत आहात?
आजचा एक दिवसापासून सकाळी लाक्षणिक उपोषण चालू केलं आहे आणि लाक्षणिक उपोषणाचे म्हणणं असं आहे की बाबा की संतोष देशमुखला न्याय मिळाला पाहिजे, त्याच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे आणि वाल्मिक कराड व इतर त्याचे साथीदार मोका अंतर्गत सर्वांवर कारवाई झाली पाहिजे.
आपल्यासोबत आणखीन ग्रामस्थ आहेत, काय सांगाल, आता आपण महाराष्ट्रात राहताय आणि ज्या घटना आता घडत आहेत त्या संदर्भात काय सांगाल?
काय नाही, कुठं ही जी घटना घडते ते ह्याला कुठं तर आळा बसायला पाहिजे, ही बसायला पाहिजे, नाहीतरी असंच वाढत जाईल. ह्याला काय तर बंधन यायला पाहिजे, सरकारनं बघायला पाहिजे, हीच अपेक्षा.
तुम्ही काय सांगाल? आपण जर पाहिलं तर या ठिकाणी या ग्रामस्थांचं आंदोलन सुरू आहे आणि या ठिकाणी ते सकाळी दिवसभरापासून या ठिकाणी बसलेले आहेत, तर काय सांगाल?
आज आम्ही मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांना त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी आणि आपले सोमनाथ सूर्यवंशी यांना सुद्धा न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही आज एक दिवसीय लाक्षणिक उपोषणासाठी बसलो सकाळपासून. आणि आमच्या उपोषणाला यश म्हणजे थोडक्यात आमच्या मागण्या होत्या की वाल्मिक कराड ह्यातला मुख्य आरोपी आहे तो वगळला जात होता, त्या वाल्मिक कराडला मोका अंतर्गत त्याला आज कारवाई झाली. परंतु आज आता आम्ही न्यूज बघतोय की जसं त्यांना मोका अंतर्गत लागू झाला. परळी शहरामध्ये गुंडागर्दी चालू झालेली आहे. दांडके घेऊन लोक, वाल्मिक समर्थक, वाल्मिक कराड समर्थक दांडके घेऊन फिरत आहेत. व्यापार वर्ग दहशतीमध्ये आहे. तरी मुख्यमंत्र्यांनी तिथं तातडीने मिलिटरी फौज पाठवून तिथलं नियंत्रण व्यवस्थित करावं आणि आपल्या महाराष्ट्राला शांत करून बनवून महाराष्ट्राची जी आपली हे आहे, जी म्हणजे आपण शांततेचा महाराष्ट्र आहे, तो महाराष्ट्र शांत ठेवून हाय व्यवस्थित संतोष देशमुख यांच्या हत्यारांना योग्य ती 302 आणि मोका अंतर्गत त्यांना कारवाई करावी, ही माझी देवेंद्र फडणवीसला विनंती आहे.
जर पाहिलं तर काय सांगाल?
खरं तर आज तब्बल एक महिना झालेला आहे. आत्ता नुकतीच बातमी आली आहे की वाल्मिक कराडला मोका लावलेला आहे. पण खरं तर मोक्याच्या ऐवजी त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. हे सर्वसामान्य जनतेचं तीव्रतेच्या भावना आणि मतं आहे. तर आता ह्यातला आकाचा आका म्हणजे याच्यानंतर पण पाठीमागं कोण आहे, जाहीरीतला शुक्राचार्य शोधला पाहिजे, तेव्हा खऱ्या अर्थानं या देशमुख कुटुंबाला न्याय मिळेल असे मला वाटतं.
पण जर पाहिलं तर या ठिकाणी हे ग्रामस्थ सकाळपासून उपोषण करत आहेत आणि स्वर्गीय संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळावा या मागणीसाठी हे ग्रामस्थ या ठिकाणी आक्रमक झाला असल्याचं पाहायला मिळते.